क्षेत्रातील व्यक्तिमत्व अनिल आत्माराम जाधव यांना यावर्षी साहित्यभूषण पुरस्कार प्रदान करताना मी आदरणीय डॉक्टर संदीप सांगळे साहेब यांना विनंती करतो की अशा विविध बहुआयामी व्यक्तिमत्वाला यावर्षी आपला सिंधुदुर्ग सम्यक साहित्य संसदेचे अध्यक्ष आणि विविध क्षेत्रातील कार्यरत असलेले उपकार्यकारी अभियंता म्हणून सध्या कार्यरत असलेले अनिल जाधव यांना आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या वतीनं साहित्यभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करताना विशेष आनंद होत आहे. त्यांच्या पुढील सामाजिक आणि शैक्षणिक आणि साहित्यिक कार्याला आपला सिंधुदुर्गच्या वतीनं लाख लाख सदिच्छा. त्या ठिकाणी विदिशा जाधव मॅडम इथे आलेले आहेत, त्यांनाही विनंती करतो त्यांनी इथे यावं, कारण प्रत्येक पुरुषाच्या कर्तबगारीमध्ये त्यांच्या सहचारिणीचा सुद्धा तेवढा सहयोग असतो. मी आदरणीय संजयजी चव्हाण साहेब यांना विनंती करतो की आपणही या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी उपस्थित राहावं. सर्व मान्यवर उपस्थित आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे पुरस्कार प्रदान करताना विशेष आनंद होत आहे.
पेशाने इंजिनियर आणि खारभूमी विभागात डेप्युटी इंजिनियरपदी शासकीय सेवेत असलेल्या तरल आणि संवेदनशील मनाच्या आंबेडकरवादी विचारांच्या अनिल आत्माराम जाधव यांचे खऱ्या अर्थाने मन रमते ते साहित्य विश्वात. अनिल जाधव हे सम्यक साहित्य संसद सिंधुदुर्गचे विद्यमान अध्यक्ष आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून प्रसंवाद या अनियतकालिकाचे संपादक म्हणून काम करताना त्यांनी समाज प्रबोधन, राष्ट्रीय एकात्मता, बंधुता या विचारधारेचा पाठपुरावा केला. अपरांत साहित्य कला प्रबोधिनी सिंधुदुर्गचे कार्याध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा शाखा वेंगुर्लेचे कोषाध्यक्ष आदी पदांवर कार्यरत असणारे अनिल जाधव हे कवी, ललित लेखक, समीक्षक म्हणून सुद्धा सुपरिचित आहेत. सुप्रसिद्ध नाटककार, चित्रपट कथालेखक संजय पवार यांच्या अध्यक्षतेखाली फुले आंबेडकरी साहित्य संमेलन आयोजनात त्यांचा सक्रिय सहभाग होता. अपरांत साहित्य कला प्रबोधिनीच्या वतीने कणकवलीत कला सांगाती आयोजनात तसेच कणकवली येथील विचारवेध संमेलन आयोजनासह अन्य साहित्यिक उपक्रमांमध्ये ते नेहमीच सक्रिय पुढाकार घेत असतात. विनोदिनी आत्माराम जाधव फाउंडेशनची स्थापना करत अनिल जाधव यांनी मागील सात वर्षे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय काव्यसंमेलनाचे आयोजन करत राज्यस्तरीय पुरस्काराने राज्यभरातील लेखक आणि कवींना पुरस्कार वितरण केले आहे. कविवर्य आसो शेवरे यांच्या झिरो बॅलन्स असलेले माझे पासबुक आणि अंधारातील जागल्या या काव्यसंग्रहाचे प्रकाशन पद्मश्री मधुभाई कर्णिक यांच्या हस्ते मुंबई येथे संपन्न करण्यात अनिल जाधव यांनी पुढाकार घेतला होता. गेली अठ्ठावीस वर्षे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या साहित्य चळवळीत त्यांचे अनमोल असे योगदान आहे. साहित्यातून समाज प्रबोधनासाठी धडपडणाऱ्या बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या अनिल आत्माराम जाधव यांना साहित्यभूषण पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.